त्याचबरोबर अनेक असे विकास प्रकल्प आपण पुढे नेतोय आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही त्याला आपण त्याची सांगड घालतोय. ladki bahin yojana आपण पाहिली, शेतकरी सन्मान योजना आपण पाहिली, लेक लाडकी लखपती योजना आपण पाहिली, ज्येष्ठांची योजना पाहिली आणि अनेक योजना आपण या ठिकाणी सुरू केल्या. आणि म्हणूनच या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने एक असं यश दिलं की अतिशय म्हणजे लँडस्लाईड मॅन्डेट, विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता देखील बनवण्या एवढे आकडे संख्या त्यांना मिळाली नाही. आणि त्यामुळे विरोधकांना पूर्णपणे ज्यांनी लाडक्या बहिणीला विरोध केला त्यांना चारी मुंड्या चित केलं आणि एक लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रामध्ये कधी असं इतिहासामध्ये 232चं संख्याबळ कधी मिळालं नाही, ते मिळालं. आणि यामागे शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळ्यांचाच आशीर्वाद आहे. वारकरी, धारकरी सगळे लोक यामध्ये सहभागी होते आणि म्हणूनच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं यश मिळालं. लोकसभेत देखील आपण कमी जागा लढवून 7 खासदार निवडून आणले आणि विधानसभेत 80 जागा लढवून 60 आमदार निवडून आले. त्यामुळे लोकांनी शिवसेनेवर, बाळासाहेबांच्या विचारांवर शिक्कामोर्तब केलंय, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलंय. आणि त्यामुळे काही लोक सातत्याने आरोप करत होते सुरुवातीपासून 2022ला आपण सरकार आणलं, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि त्यामुळे या ठिकाणी आपण जे काम केलं 2.5 वर्षामध्ये त्याची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दिली. आणि म्हणून धाने पाटीलजी तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी जिल्ह्या जिल्ह्यातून, महाराष्ट्रभरातून, तालुक्या तालुक्यातून लोकप्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, ते शिवसेनेमध्ये येत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आपण कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणारा हा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा मालक नोकराचा पक्ष नाही. इथं सर्व कार्यकर्ते आहेत आणि म्हणून जो काम करेल तो पुढे जाईल अशा परिस्थितीमध्ये आपल्या पक्षाची वाटचाल सुरू आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार पुढे नेणं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण जी आहे ती आचरणात आणणं या आणि त्यांचं काय होतं, सर्वसामान्य लोकांचा विकास, सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं हेच होतं. आणि त्या दृष्टीने आपण पुढे चाललोय. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांतून, तमाम सगळ्याच भागातून सर्व लोक शिवसेनेत येत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. कालच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील त्यांनी देखील काल प्रवेश केला. त्यांच्यासोबत जवळपास 5000 पैलवान होते आणि त्यांनी प्रवेश केला. आता ते म्हणाले मोठा कार्यक्रम करायचा, बोले इथं ठाण्यात मोठा नाही होणार, तुमच्याकडे सांगलीत मोठा होईल. आणि त्यामुळे अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक, मुंबईतले नगरसेवक, राज्यातले नगरसेवक, सगळेच लोक आज शिवसेनेत येत आहेत. आणि मला देखील आनंद आहे, समाधान आहे की आपण जो विचार घेतलेला आहे, हिंदुत्वाचा विचार घेतला आणि विकासाचा विचार जो आपला आहे, या राज्याला पुढे नेणं, सर्वसामान्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा मात्र प्रयत्न आपला सुरू आहे. आणि म्हणून ही वाटचाल जी बघून आपण आलात, आपलं स्वागत, आपण विश्वास दाखवलात, आपलं स्वागत. आणि जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल. मी स्वतः आपल्या सोबत आहे, आपल्याबरोबर आलेल्या सर्वांच्या सोबत आहे. जे पुढे आपण लोक जी काही तुम्ही यादी बनवलेली आहे तेही लोक लवकर येतील आणि त्या भागामध्ये अमरावतीमध्ये शिवसेना मजबूत होईल, ताकदवान होईल आणि आपल्याला दुसरं काही राजकारण करायचंच नाही, आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि मनापासून आपल्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहेब, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला 11 वर्षे पूर्ण झालेले आहेत, त्या संदर्भात.
शिंदे साहेब, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 11 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यांच्या कामाचं मूल्यांकन नेमकं तुम्ही कसं करता? कारण 11 वर्ष आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पूर्ण झालेले आहेत.
खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कारभाराला, NDA सरकारला 11 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मोदीजींच्या प्रधानमंत्री पदाला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, कारण शिवसेना देखील सुरुवातीपासून बाळासाहेबांपासून आपल्या NDA मध्ये घटक पक्ष म्हणून राहिलेली आहे आणि आजही शिवसेना NDA मध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सोबत अतिशय खंबीरपणे उभी आहे. आपले खासदार त्यांच्या सोबत आहेत आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा पुन्हा एकदा 11 वर्षपूर्तीचे 11 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्त पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, 2014 साली देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर या देशामध्ये काय परिस्थिती होती आपण पाहिली. सगळी घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका, सगळीकडे आपण त्याच बातम्या वाचत होतो. कोळसा घोटाळा, 2G spectrum, कोयला, काय आणखी शेणाचा पण घोटाळा झाला, चारा घोटाळा झाला, हा सगळे घोटाळे झाले. घोटाळ्यांचे कोळशाचं सांगितलं मी, कोळशाचा घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा, सगळे घोटाळ्यांची मालिका या ठिकाणी आपण पाहिली आणि या देशामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचाराची बजबजपुरी माजली होती. परंतु या ठिकाणी गेल्या 11 वर्षाच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर एकही मोदीजींवर भ्रष्टाचाराचा डाग कोणी लावू शकलं नाही, एकही घोटाळ्याच्या बद्दल चर्चा करू शकलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. बाहेर जाऊन देशाची बदनामी करणं, राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली, काय मिळालं? महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, कामाला माणसं मतं देतात, टीका करणाऱ्यांना नाही. इथे महाराष्ट्रात देखील टीका करून करून थकले. सकाळी झोपता उठता eknath shinde, संताजी धनाजी घोड्याला दिसायचे, तसं माझ्यावर टीका केली. आता काय परिस्थिती आहे त्यांची? त्यामुळे राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदीजी यांच्यावर टीका करणं म्हणजे खऱ्या अर्थाने, ते बोलू का मी, सूर्यावर थुंकण्यासारखा प्रकार आहे. आणि म्हणून किती बदनामी राहुल गांधी करतात, ते राहुल गांधींना काय सिरियस घ्यायचं? ते नेहमी, अरे देशाची बदनामी तुम्ही तिकडे जाऊन करता विदेशामध्ये, प्रधानमंत्र्यांची बदनामी तुम्ही विदेशात जाऊन करता. तुम्ही आता किती मिसाईल गेले, किती तोफांचे गोळे गेले, किती अम्युनिशन गेलं, किती विमानं पडली ह्याचा हिशोब मागताय. अरे तुम्ही तर असा हिशोब मागितला पाहिजे, 26/11 मध्ये किती लोक मेली त्यांचा हिशोब पाकिस्तानकडे मागितला पाहिजे, सिरियल बॉम्बस्फोटमध्ये किती लोक मेली त्याचा हिशोब मागितला पाहिजे, संसदेच्या हल्ल्यात किती लोक मेली त्याचा हिशोब मागितला पाहिजे, या बॉर्डरवर सीमेवर किती लोकांची किती लोक मारले, आपले सैनिक शहीद झाले याचा हिशोब मागितला पाहिजे. हा काय हिशोब मागताय? आणि म्हणून हे दुर्दैवी आहे की ज्या प्रधानमंत्र्यांनी या देशाला पुढे नेलंय त्यांच्यावर टीका करायची. मी तर एवढंच सांगेन, खऱ्या अर्थाने बदनामी म्हणजे बाहेर जाऊन देशाची बदनामी राहुल गांधी करतात, त्यांच्याबद्दल काय मी सांगायचं मला गरज नाही. तर एवढंच सांगेन, त्यांनी किती बदनामी करू द्या, पण मोदीजी देश पुढे घेऊन चालले. त्यामुळे फक्त एकच सांगतो, देश की जनता नहीं आंधी, कुछ भी करो राहुल गांधी.
सही है, सही है.
म्हणजे जनतेला माहीत आहे की तुम्ही बदनामी करून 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 काय करणार. मोदीजींवर रोज टीका करतात, पण मोदीजींना आता ह्या निवडणुकीमध्ये सगळे पक्ष एकत्र आले की मोदीजी प्रधानमंत्री होऊ नये, पण मोदीजी बैठ गए उधर. सगळे लोक एकत्र येऊन पण पुन्हा मोदीजींना देशाने, देशातल्या जनतेने, 140 कोटी जनतेने पुन्हा प्रधानमंत्री केलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलंय एवढ्या मोठ्या माणसाबद्दल, देशाच्या प्रधानमंत्र्याबद्दल, हे अतिशय दुर्दैवी आहे. त्याची निंदा करावी थोडी तेवढी थोडी आहे, त्याचा मी निषेध करतो.